नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आलो जत्रामध्ये आज, तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, तुम्हाला आवडणारा व्हिडिओ. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा मंडळी, हे प्राचीन काळापासून चालत आलेला पोतराजाचा खेळ. तर मित्रांनो ह्याच्याशिवाय देवाला देव पण येत नाही. म्हणजे म्हणायचं भाग एवढाच की जर देवाचा काही कार्यक्रम असेल तर पोतराज ह्याला लागतोच लागतो. मित्रांनो बघू शकता त्यांच्या हातामध्ये जे चाबूक असतो त्याला काय म्हणते ते काय आपल्या लक्षात येईना एवढं, परंतु मित्रांनो ते खाली ठेवून त्याच्यामध्ये एक लिंबू ठेवून असं त्यांची पूजा चालू आहे. मध्ये जाळ लावला आहे, म्हणजे वात लावलेली मधी त्या ह्याच्यामध्ये दोन्हीच्या मध्ये असं तोंड एकमेकाकडून आणि चौकून खेळायला लागले मित्रांनो. जसं की ते त्यांचा एक खेळाचा प्रकार आहे. तर बघू शकताय असं हलकीच्या तालावरती हे असं चालू आहे सगळं त्यांचा खेळ. आणि मित्रांनो यावर्षी नवीनच हे आलेले तर कारण जुने पोतराज जे होते त्या गावचे, तर मित्रांनो ते थोडेसे काहीतरी कारणामुळं हे दुसरे बाहेर गावाहून पोतराज आणलेले सगळे. तर मित्रांनो पाच सहा पोतराज आहेत सगळे. आणि पोतराजाचा खेळ मित्रांनो मस्तपैकी असं चालला आहे. आणि ह्याच्यामध्ये काय तर बघा मंडळी नादच खुळा, बघू शकता हे कसं उड्या हाणून मस्तपैकी असं खेळ त्यांचा चालू आहे. तर सपा सप सपा सप असं वारू घेते, तर बघू शकता त्याला वारू असं म्हणतात. आता माझ्या लक्षात आलं, तर <clears throat> व्हिडिओ काढता वेळेस थोडं लक्षात आलं नाही, तर वारू असं म्हणतात. बघू शकता सपा सप सपा सप सपा सप असं हाणून घ्यायचा. ज्याचे त्याच्या बाऱ्या आहेत मित्रांनो, ज्याचे त्याचं काम जसं की आपल्याला वाटून दिलेलं असतं शेतामधलं काम, तसं त्यांच्या पण ह्याच्यामध्ये काम आहे. बघू शकता लिंबू त्याच्या तोंडामध्ये घेतले आणि चावले मित्रांनो, जीभ बाहेर काढून जसं की देवी ही करती त्याप्रमाणे त्याने जीभ बाहेर काढलेली मित्रांनो. बघा ते वारू असं हे घेऊन खाली अजून हे करून मित्रांनो डबल तोंडामध्ये एक कडं घेतलेले मित्रांनो. ते कडं चांदीचं आहे का काचचं आहे ते का आपल्याला माहीत नाही एवढं, परंतु बघू शकता त्याच्या तोंडामध्ये गोल दिसतंय तुम्हाला. ती कडई मित्रांनो तर सोन्यासारखं दिसते, तांब्याचं आहे किंवा सोन्याचं आहे हे काही आपण सांगू शकत नाही, परंतु मित्रांनो हे कडं बघू शकता पडले आता. आता जीभ काढलेली बाहेर मित्रांनो, आणि त्या त्यांचा मान असेल काहीतरी. आता बघू शकता हे तोंडामध्ये घेऊन काचकाच चावून मित्रांनो खाली टाकून दिले आणि हलकीच्या तालावरती इथं मित्रांनो त्याच्या ह्याच्यावर चालू आहे. तर बघू शकता हे नारळ वावळले मित्रांनो, तिकडं पण वावळले आणि आता हे नारळ बहुतेक फोडतील. तर मित्रांनो बघू शकता नारळ फोडले गेले मित्रांनो आणि इथला कार्यक्रम संपला गेलेला आता. तर आता चालायचे पुढल्या ठेप्याला, म्हणजे दुसऱ्या ठिकाणचं, म्हणजे दोन चार ठिकाणावर मित्रांनो हे असते. तर बघू शक बघू शकता इकडं महिला मंडळ आणि पुरुष मंडळ हे सगळे मित्रांनो गर्दी खूप झालेली आहे मित्रांनो. आणि ह्या गर्दीचं कारण म्हणजे मित्रांनो एकतर नवीन लावलेले ही इथं वारू आली आणि त्याच्यामधून बघू शकता हे डोक्यावरती सगळं प्रसादाचं म्हणजे निवदाचं ह्याचं त्याचं सामान घेतलं मित्रांनो. चालायसुद्धा आपल्याला जायला गर्दी व्हायला लागली म्हणून आपण थोडंसं कडे येऊन आलो मित्रांनो. बघू शकता दुसऱ्या ठेप्यावरती आता त्यांचं काम चालू आहे मित्रांनो. तर त्यांचं जे पूजा अर्चना असती प्रत्येक ह्याच्यावरती ठेप्यावरती, तर ती पूजा अर्चना चालू आहे मित्रांनो. तर बघू शकता आता अवघ्या चार मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो. तर होईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करायला लागलो आहे, कारण जे त्या ठिकाणची आपल्याला काय तेवढी माहिती नाही मित्रांनो. बघू शकता हे पळायला लागलेत, परंतु कशामुळे पळायलेत काय माहीत नाही. तर मित्रांनो बघू शकता हे ड्रोनवाला आहे मित्रांनो, हे आपल्याला पिकअप कशी दिसतोय मुलगा उभारलेला. तर ड्रोनने शूटिंग चालू आहे मित्रांनो. तर बघू शकता आता हे पळू पळू आलेत मित्रांनो, पळू पळू येऊन बघू शकता हे जीप काढून कसे पळायला लागलेत. त्यांचे त्यांचं एक त्यांचा प्रकार आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये त्यांचे त्यांची त्यांनी माहिती कसं काय करायची ती. तर त्याच्यामुळं आता पळू पळू गेले तिकडं आणि बघू शकता हे वारू घ्यायचं कार्यक्रम तिथं लगेच चालू केला त्या पटांगणामध्ये जिथं की त्यांनी जागा ठेवलेली मित्रांनो. तर झाला इथला पण कार्यक्रम मित्रांनो. आता इथून अजून दुसरीकडे जायचे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की.